कोबी न खाणारे सुद्धा ही रेसिपी करून दिला तर नक्की खाते. मुलांच्या शाळा आता चालू झालेल्या आहेत, त्यांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी कोबीची मस्त रेसिपी इथे दाखवत आहे. कोबी स्वच्छ धुवून असा कट करून घेतला आणि चॉपरमध्ये घेतला. चॉपरमध्ये आता हा मी बारीक असा चॉप करून घेणार. आता हा बाउलमध्ये काढून घेतला. त्याच्यामध्ये एक कांदासुद्धा बारीक चॉप करून घातलेला आहे. एक चमचाभर इथे मी आलं लसूण पेस्ट, 2 चमचे बेसन घातलेले आहे. जवळपास 1 वाटी गव्हाचं पीठ आणि प्रत्येकी एक एक छोटा चमचा जिरा आणि ओवा घातला. लाल तिखट मुलांच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून पाणी घालून ना घट्ट ना पातळ असं हे बॅटर बनवून तव्याला तेल लावायचं आणि हे तव्यावरती पसरवून घ्यायचं. दोन्ही साईडने याला तेल लावायचं आहे आणि झाकण ठेवून अल्टीपल्टी करून मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मुलांच्या आवडीच्या सॉससोबत किंवा दह्यासोबत मुलांना डब्याला द्या किंवा नाश्त्याला द्या, हे खूप छान होतं. एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.